नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक बातम्यांवर. Kolhapur लोकसभा मतदारसंघात मान गादीला आणि मतही गादीलाच. काँग्रेसच्या श्रीमंत शाहू छत्रपती यांनी एक लाख त्रेपन्न हजार एकोणपन्नास मतांनी प्राध्यापक संजय मंडलिक यांच्यावर मिळवला विजय. अत्यंत अटीतटीनं आणि चुरशीनं झालेल्या हातकणंगले लोकसभा निवडणुकीत खासदार धैर्यशील माने विजयी. अखेरच्या क्षणापर्यंत दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये धाकधूक. एक्झिट पोलचे अंदाज चुकीचे ठरवत महाराष्ट्रात महाविकास आघाडीची जोरदार मुसंडी. महाविकास आघाडीला तीस जागा, महायुतीला सतरा तर एक अपक्ष विजयी. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील पाच विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांना मताधिक्य. कागल मतदारसंघात मंडलिक यांना केवळ चौदा हजार चारशे मतांची आघाडी. आणि शेअर बाजारात सुनामी. सेन्सेक्स कोसळल्यानं गुंतवणूकदारांचे तब्बल तीस लाख कोटी रुपये बुडाले. कोणत्या आघाडीची सत्ता येणार याकडं आता अर्थवर्तुळाचं लक्ष.